अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी यंदा आलेले आहे गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुचरित्र पारायण करण्याची अनेकांना इच्छा असते. पारायण सप्ताह कधीपासून सुरू करावा, त्याचबरोबर नेमकं कोणते नियम पाळावेत याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दत्त संप्रदाय गुरुपरंपरेत गुरुचरित्र या ग्रंथाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. गुरुचरित्र या ग्रंथाला पाचवा वेद मानलं जातं. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ वेदांइतकाच मा बघा पवित्र आणि मानला जातो. तर या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण गुरुपौर्णिमेनिमित्तानं कसं करावं, कधीपासून सुरुवात करावी याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कधी सुरू करावं, तर त्याचे नियम काय आहे. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली आषाढ पौर्णिमा येते. आषाढ पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते आणि गुरुचे स्थान अगदी वरचे आहे. त्यामुळे या दिवशी गुरुपूजन करून गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अनेक जण गुरुचरित्राचे विशेष पारायण करण्याचा संकल्प देखील करतात. गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह करायचा असेल तर बघा कधीपासून सुरू करावा, गुरुपौर्णिमा कधी आहे, कसं पारायण करावं, त्याचे महत्त्वाचे नियम काय आहे, पारायण पद्धती काय आहे. तर आषाढी एकादशी झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी यंदा गुरुपौर्णिमा आहे. नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी आषाढ पौर्णिमेला प्रारंभ होणार असून दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोन रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी आषाढ पौर्णिमा समाप्त होणार आहे. म्हणजेच काय, तर गुरुवारी गुरुपौर्णिमा येत असल्यानं या दिवसाचं महत्त्व हे अनेक पटींनी वाढलेलं आहे.
गुरुचरित्राचा सप्ताह पद्धतीने पारायण करायचं असल्यास गुरुपौर्णिमेला संपूर्ण पारायणाची सांगता व्हावी अशा प्रकारे नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर शुक्रवार चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करावी. म्हणजेच काय, तर चार जुलै ते दहा जुलै या सात दिवसात गुरुचरित्र सप्ताह हा पूर्ण होऊ शकेल. सर्वसामान्य माणसाने ईश्वराप्रत पोहोचण्यासाठी कशा प्रकारचं आचरण ठेवावं, कुठल्या प्रकारचं आचरण ठेवावं याचं मौलिक मार्गदर्शन या गुरुचरित्राच्या माध्यमातून केलं असल्यानं या ग्रंथाचं स्थान हे बघा दत्तभक्तांच्या हृदयात पाचवा वेद असल्यानं ब मानलं जातं. तर या ग्रंथाचं पारायण करणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवंत असते. हा पाचवा वेद मानला जातो. तसेच दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेत गुरुचरित्र जे आहे ते लिहिलं गेलं आहे. या ग्रंथाला ईश्वरी अधिष्ठान असल्यानं तो वरद ग्रंथ असून त्याला श्री गुरूंनी भक्त कामात कल्पद्रुम असा वर देऊन ठेवलेला आहे असं म्हटलं जातं. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. या प्रासादिक ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्याचे त्रेपन्न अध्याय देखील आहेत व त्यातील विभागणी ही ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. विविध कथांच्या माध्यमातून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे अनिवार्य आहे याचं अतिशय सुंदर आणि मर्मग्रामी असं विवेचन या ग्रंथकर्त्याने या ग्रंथामध्ये अगदी सोप्या भाषेत केलेलं आहे. या ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण असे रसाळ वर्णन केलेले आहे. इतकंच नव्हे तर श्री गुरूंच्या चरित्राच्या निमित्तानं त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण देखील अतिशय सुंदर असं भाषेत केलेलं आहे. याशिवाय व्रत वैकल्यही सांगितलेले आहे, यात्रांची वर्णने केलेली आहेत, आचारधर्म शिकवलेला आहे, मूल्यांची रुजवण केलेली आहे. सर्वसामान्य माणसानं ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसं आचरण ठेवायला हवं, कसं वागायला हवं याचं देखील मार्गदर्शन या गुरुचरित्र ग्रंथात केलेलं आहे. बघा, या गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण अनेक जणांनी आधीही केलं असेल, काहींनी केलं नसेल, त्यांची करण्याची जर इच्छा असेल तर बघा या सप्ताह काळात गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काय तयारी करायची आहे.
तर गुरुचरित्र पारायण करण्यापूर्वी काही तयारी करणं खूप गरजेचं आहे. दत्तगुरूंची मूर्ती किंवा बघा मूर्ती नसेल तर फोटो असेल किंवा बघा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असली तरी देखील चालेल. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या पारायणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला तुमच्या ज घराच्या जवळपास दत्त महाराजांचं मंदिर असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर सर्वात आधी तिथे जायचं आहे. जाताना एक नारळ आणि थोडीशी खडीसाखर घेऊन जायचं आहे आणि स्वाम सा बघा दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी ह्या ह्या कार्यासाठी ह्या ह्या कामासाठी गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह जो आहे तो करत आहे, तर माझ्याकडून तुम्ही श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करून घ्या. त्या पारायण जे आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे अशी स्वामी महाराजांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा ही झाली प्रार्थना, हा संकल्प नाही हे मात्र आवर्जून लक्षात घ्या. त्याचबरोबर पारायणाच्या आदल्या दिवशी चपातीचे च बघा तुम्हाला पाच नैवेद्य बनवायचे आहे आणि चार नैवेद्य चार कुत्र्यांना खाऊ घालायचे आहे आणि एक नैवेद्य जो आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी पारायण सुरू करणार असाल त्या दिवशी एका चौरंगावर बघा चौरंग घ्या किंवा पाट घ्या, त्यावर स्वच्छ वस्त्र घालायचं आहे, त्यावर स्वामींची किंवा दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा आहे. गुरुचरित्र पारायण सप्ताह करण्याचा त्यानंतर संकल्प जो आहे तो करायचा आहे. आता संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. बघा तुम्ही ज्या ज्या कामासाठी तुम्ही गुरुचरित्र पारायण करत आहात ते तुम्हाला सांगायचं आहे आणि बघा हा संकल्प घ्या करून घ्यायचा आहे. तसेच गुरुचरित्र पारायण सप्ताह का करण्यात येत आहे हेही दत्त महाराजांना सांगावं. संपूर्ण सात दिवस पारायण निर्विघ्न पद्धतीने पार पडावं यासाठी दत्तगुरूंना साकडं घालावं. दत्तगुरूंची पूजा करण्यापूर्वी प्रथम बघा आपल्याला सर्वात आधी गणपतींना आवाहन करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे. या यानंतर दररोज सप्ताह सुरू असताना गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी दत्तगुरूंची विशेष पूजा करायची आहे. तुम्ही त्यांना पिवळी फुलं अर्पण करू शकता. बघा जा जास्तीत जास्त पिवळे मिठाई अर्पण करू शकता. त्यानंतर गुरुचरित्र पारायण सप्ताह पूर्ण झाला की पिवळ्या रंगाच्या वस्तू ह्या दत्तगुरूंशी संबंधित वस्तूंचं निश्चितपणे दान करावं. त्याचबरोबर या गुरुचरित्र पारायण करण्याचे काही महत्त्वाचे नियम देखील आहेत. तर गुरुचरित्र पारायण काळात शक्य असेल तर गोमातेला अन्नदान आवर्जून करावं. गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांची एक पोथी बघा पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्राचा जप करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. आता बघा त्या ग्रंथामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे, रोज किती अध्याय वाचायचा आहे, त्याचबरोबर बघा, गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी सर्वात आधी तुम्हाला स्वामी स्तवन या याने करायचे असते. स्वामी स्तवन वाचन झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, गायत्री मंत्राची एक माळ जप करायची असते. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष वाचन करून झाल्यानंतर रोज तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ वाचण्याला सुरुवात करायची असते. गुरुचरित्राचं वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावं. मात्र बघा, दुपारी बारा ते साडेबारा ही जी काही वेळ आहे ती दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असल्यानं या काळात वाचन करणं ब करू नये. त्याचबरोबर गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सुतक असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीला देखील जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सुतक आलं तर अशा वेळेस गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावं. ते गुरुचरित्र पारायण अर्धवट सोडू नये. त्याचबरोबर वेळोवेळी गोमूत्र जे आहे ते देखील शिंपडावं. गुरुचरित्र सप्ताह कालावधीत रोज सकाळी आणि सायंकाळी गुरुचरित्राच्या पोथीस धूप दीप नैवेद्य दाखवून आरती करावी. शक्य झाल्यास तिन्ही सांजेला विष्णू सहस्रनामाचं पठण आवर्जून करावं किंवा तिन्ही सांजेला नाही शक्य झालं तर अगदी झोपण्याआधी तुम्हाला रोज विष्णू सहस्रनाम जे आहे त्याचं पठण आवर्जून करायचं आहे. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असावं असावं. त्याचे उच्चार जे आहे ते देखील स्पष्ट असावे आणि बघा ते देखील वाचण्यासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तर आपलं मुख होईल असं बसावं. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा, ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव त्यात बदल होऊ देऊ नये. श्री त्याचबरोबर बघा नियम काय आहे, तुम्ही जेव्हा पारायण सुरू केलेलं आहे तेव्हा तुम्हाला त्या काळात तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण सुरू असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं देखील पालन करणं खूप गरजेचं आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे. बघा कटाक्षाने हे काही नियम आहेत ते तुम्हाला पाळायचेच आहे. त्याचबरोबर कांदा लसूण हे देखील वर्ज्य करायचं आहे आणि एकच धान्य जे आहे ते तुम्हाला खायचं आहे. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा बघा फोटो नसल्यास पाटावर थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांना आवाहन करावं. पारायण काळात देवापुढे सात दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावं. सुंदर रांगोळी काढावी. देवासाठी एक पाट मोकळा ठेवावा. त्यानंतर पारायण काळात साक्षात दत्तगुरू हे फेरी मारतातच. बघा दत्त अनेकांची श्रद्धा आहे, अनेकांना बघा त्याचा अनुभव देखील आलेला आहे. मी स्वतः देखील हे पारायण केलेलं आहे आणि खरं सांगते, अगदी मनापासून श्रद्धेने पारायण करा.
परमेश्वर आपल्याकडून करून घेत असतात. बघा, आप घाबरण्याची अजिबात भीती नाही. दत्त महाराज कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला दर्शन देऊन जातील, ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही. यासाठी पाटावर बघा एक कोरं वस्त्र अंथरून ठेवायचं आहे. वाचन मनातल्या मनात न करता खड्या आवाजात करायचं आहे, जेणेकरून आपला आपल्याला आवाज येईल एवढ्या तरी आवाजात करायचा आहे. पारायण काळात त्या दिवसांचे वाचन संपल्यानंतर रात्री आरती आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर वाचन हे सुचिरभूत होऊनच तुम्हाला करायचं आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू देखील नये. त्याचबरोबर पारायण काळात तुम्हाला बघा काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. त्याचबरोबर बघा पारायण काळात बेडवर म्हणजेच गादीवर देखील झोपायचं नाही. तुम्ही च सतरंजी चटईवर झोपू शकता. हे काही नियम आहेत, हे तुम्हाला पाळायचेच आहे. पारायण काळात तुम्हाला एकच धान्य जे आहे ते खायचं आहे. म्हणजेच काय, तुम्ही फक्त बाजरी बाजरी खाऊ शकता, तांदूळ म गहू खाऊ शकता, म्हणजे चपाती खाऊ शकता, तांदूळ, अगदी तुम्हाला जे ज्वारी, तुम्हाला जे धान्य खायचं आहे ते एकच धान्य खायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कडधान्य खायचे नाहीत, हे आवर्जून लक्षात घ्या. एक अगदी बघा पारायण काळात तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, मांसाहार वर्ज्य करायचं आहे, परान्न वर्ज्य करायचं आहे. हे काही नियम आहेत, हे तुम्हाला पाळूनच प गुरुचरित्र पारायण करायचं आहे. बघा, तुम्ही अगदी श्रद्धेने करा, भक्तीने करा, तुम्हाला गुरु दत्त महाराज नक्कीच दर्शन देतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. त्यानंतर उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला नैवेद्य करताना तुम्ही अगदी गोडाचा काहीही डाळ भात पोळी भाजी करू शकता, प्रसाद म्हणून तुम्ही शिरा करू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये घेवड्याची भाजी ही आवर्जून करायची आहे. बघा, घेवड्याचा उल्लेख गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील आलेला आहे. तुम्ही तो वाचल्यावर तुम्हाला समजेल किंवा ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांनी वाचला असेल तर त्यांना माहीत आहे त्यामध्ये घेवड्याचं किती महत्त्व आहे. म्हणून या नैवेद्यामध्ये घेवड्या हा घेवड्याची भाजी ही आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर सकाळी बघा पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला सकाळी दहाच्या साडेदहाची आरती करायची आहे. साडेदहाच्या आरतीला सर्वात आधी गणपतीची आरती, दत्त महाराजांची आरती, हे सर्व आरत्या करून झाल्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर गुरुचरित्र ग्रंथ हलव हलवताना बघा सर्वात आधी तुम्हाला त्यांचा जय जयकार करायचा आहे. तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथ हा डोक्यावर घ्यायचा आहे. तीन वेळा तुम्हाला जय जयकार करून तो डोक्यावर घ्यायचा आहे. आणि बघा डोक्यावर तुम्हाला ओढणी पदर काहीही न ठेवता डायरेक्ट आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे. स्वतःचा ज्यांनी पारायण केलं आहे त्यांनी स्वतःच्या डोक्यावर हा ग्रंथ ठेवायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जी काही शक्ती आहे, ताकद आहे ती आपल्यामध्ये देखील यावी. यासाठी हे आपलं कनेक्शन डायरेक्ट त्या ग्रंथाशी व्हावं म्हणून हा ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो खाली ठेवायचा आहे.
त्यानंतर नैवेद्य बघा, तुम्हाला एक ग्रंथासाठी ठेवायचा आहे, एक आपल्या स्वामी महाराज म्हणजे दत्त महाराजांसाठी देखील एक नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्या जवळपास दत्त महाराजांचं मंदिर, स्वामींचं मंदिर केंद्र असेल तिथे जाऊन तुम्हाला एक नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर एक कुत्र्याला नैवेद्य चारायचा आहे. जवळपास गाय असेल तर त्या गायीला देखील तुम्ही एक नैवेद्य चारायचा आहे. ग्रंथाला जो नैवेद्य तुम्ही दाखवलेला आहे तोच तुम्ही सर्वात आधी ग्रहण करायचा आहे आणि नंतर दुसरं जेवण तुम्हाला बाकीचं जेवण करायचं आहे. अगदी श्रद्धेने करा, विश्वासाने करा. दत्त महाराज तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.